नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आजची आपली रेसिपी आहे बघा दुधीची भाजी. चमचमीत अशी दुधीची भाजी केलेली आहे बघा. माझ्या या पद्धतीने तुम्ही ही भाजी करून बघा, अत्यंत अशी महत्त्वाची भाजी आहे. जरी दुधी तुम्हाला आवडत नसला तरी माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, ही भाजी खूप छान झालेली आहे. चला तर मग आपण ही भाजी कशी केली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा मी तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे. बघा, असा दुधी भोपळा आपण घ्यायचा, कोवळा दुधी भोपळा बघून घ्यायचा. दुधी भोपळा आणि चण्याची डाळ. ही चण्याची डाळ मी रात्रभर भिजत घालून ठेवलेली होती. बघा, बघू शकता तुम्ही. सर्वात प्रथम तुम्हाला हा दुधी भोपळा कट करून दाखवते. हे बघा, हा देठ पहिल्यांदा आपण कट करून घ्यायचा दुधी भोपळ्याचा. दोन्ही साईडने असं कट करून घ्यायचं. आणि दुधी भोपळा ना थोडंसं आपण असं चावून बघायचं, म्हणजे खाऊन बघायचं, कारण दुधी भोपळा जर कडू असेल ना तर घ्यायचा नाही आपण दुधी भोपळा. हे तुम्हाला का सांगितलं मी, कारण कधी कधी दुधी भोपळा असा कडवट निघतो आणि आपल्या कसं आरोग्यावरती परिणाम होईल त्याचा, आणि विष समान असतो तो, त्यामुळे आपण घ्यायचा नाही. म्हणून अगोदरच आपण भाजी करतेवेळी काही त्याचा पदार्थ करू ना, त्याच्या अगोदर आपण तो जरा चाखून बघायचा. हा दुधी भोपळा खूप छान आहे. हे बघा, आता मी तुम्हाला त्याची साल काढून दाखवते. हे पहा, दुधी भोपळ्याची मी सर्व साल अशी काढून घेतली. आता आपण कट करून घेऊया. हे बघा, मध्यभागी मी असं कट मारते. बघा, छान आहे दुधी भोपळा, एकदम मस्त दुधी भोपळा. आता आपण त्याच्या बारीक बारीक फोडी करूया अशा. हे पहा, अशा फोडी करून घ्यायच्या आपण. तुम्हाला जेवढ्या पाहिजे असतील लहान मोठ्या त्या आकारात करून घ्यायच्या आहेत. मी अशा मीडियम आकाराच्या करून घेते फोडी. हे बघा, अशा फोडी मी करून घेतल्यात. हे बघा, असाच मी सर्व दुधी ह्या कट करून घेत आहे. हे पहा, दुधी भो दुधी भोपळ्याची भाजी मी पूर्ण अशी हे बघा व्यवस्थित अशी कट करून घेतलेली आहे. बघा, एकसारखी बघू शकता तुम्ही. गॅसवरती कढई ठेवली आहे आपण. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी घातल्यानंतर आपण जिरं घालूया, कढीपत्ता घालूया, हिंग घालूया पाव चमचा. आता आपण कांदा घालूया. बघा, बारीक चिरलाय मी कांदा, एक मीडियम आकाराचा. सर्व साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. हे बघा, कांदा आपण तेलात चांगला असा फ्राय करून घ्यायचा आणि गॅस आपण आहे ना स्लोच ठेवायचा आहे, कारण फोडणी आपली कुठेही करपता कामा नये.
आता आपण त्यामध्ये पाऊण चमचा आलं लसणीची पेस्ट टाकूया. मी घरी बनवलेलीच आहे पेस्ट, मी विकतची नाही आहे. ती पण चांगली अशी आपण तेलामध्ये परतून घ्यायची आहे पेस्ट, त्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने अशी मी ही भाजी बनवणार आहे. दुधीची भाजी तुम्हाला माहिती आहे, दुधीची भाजी ही कशी खायला एकदम म्हणजे चांगली असते भाजी ती, पण मुलं सहसा आवडीने खात नाही, काय काय लोकांना आवडत नाही. पण अशा पद्धतीने तुम्ही भाजी केलात माझ्या पद्धतीने तर ती भाजी नक्की आवडीने खातील मुलं पण आणि तुम्ही पण. आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण चांगला परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये पहिल्यांदा चणा डाळ घालूया भिजत घातलेली. चांगली अशी तेलामध्येच व्यवस्थित त्या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. पाणी न घालता ही डाळ आणि ती फोडणी आपण जरा मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिटं ठेवूया. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, आपण आता झाकण खोलून बघूया. आपण परतून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही आपली फोडणी कुठेही काही लागलेली नाही. दोन ते तीन मिनिटं मी झाकण ठेवलं आणि डाळ चण्याची टाकलेली ना, त्यामुळे मी अगोदरची डाळ आहे का नाही, डाळ जरा थोडी शिजायला थोडीशी कठीण असते, तरी आपण रात्रभर घातली आहे भिजत, पण थोडीशी कठीण असते. आणि दुधी कसा आपला शिजायला एकदम छान असतो, लवकर शिजतो तो. आता आपण त्यामध्ये काहीतरी अशी मसाले ऍड करूया, काही मसाले ऍड करूया. हळद टाकली मी पाव चमचा, लाल तिखट टाकूया एक चमचा, काश्मीरी तिखट लाल टाकूया, गरम मसाला टाकूया अर्धा चमचा, धना पावडर टाकूया आपण अर्धा चमचा. आणि हे सर्व मसाले आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित असे. हे पहा, सर्व मसाले मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये आता हे दुधी भोपळा टाकून घेऊया कट केलेला, आणि तोही आपण चांगला मिक्स करून घ्यायचा. सर्व हे करेपर्यंत आपण गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही गॅस कुठेही. हे पहा, चांगलं असं खाली वरती करून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण एक चमचा मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये, परत असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, दुधी कसा थंड असतो गुणाने आणि तो डायजेशनसाठी पण खूप छान असतो. स्वतःची अशी त्याला चव जरी नसली तरी पण तो पौष्टिक खूप आहे. दुधीचा तुम्ही ज्यूस जरी पियालात ना तरी तुम्हाला डायजेशन चांगलं होतं आणि वजन कमी करण्यासाठी हा दुधी खूपच उपयुक्त आहे. दुधीची भाजी भाजी सुद्धा तशीच आहे, खूप छान आहे दुधीची भाजी पण तुम्ही खाऊ शकता. पराठा करू शकता दुधीचा, तुम्ही थालीपीठ करू शकता, दुधीचे खूप प्रकार करू शकता तुम्ही दुधीमुळे, आणि ते प्रकार तुम्ही करून तुमच्या मुलांना आणि तुम्ही पण खाऊ शकता.
मी आज तशी भाजी केली आहे चणा डाळ टाकून. ही भाजी पण खूप छान होते. आता मी त्यामध्ये गरम पाणी टाकत आहे, अर्धा पेला अर्धा पेला गरम पाणी टाकायचं, कारण त्याच्यामध्ये आपण चणा डाळ टाकली आहे ना, जास्त पाणी पण टाकायचं नाही, लागलं तरच परत घ्यायचं पाणी, पण जास्त नाही टाकायचं पाणी, कारण जास्त पाणी टाकलं की भाज्यांची चव बिघडते आणि त्या भाज्यांची चव चांगली लागत नाही आपल्याला. हे बघा, आता आपण मीडियम गॅस आता आपण मीडियम गॅस करून ही भाजी शिजवायची आहे आणि मध्ये मध्ये आपण ती चेक करायची भाजी. दहा मिनिटं आपण शिजवायची आहे ही भाजी. झाकण लावून आपण दहा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची मीडियम गॅस करून. हे पहा, मध्ये मध्ये मी दोन वेळा चेक केलेली भाजी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, आणि परत मी त्यामध्ये अर्धा पेला पाणी ॲड केलं होतं आणि ते पण पाणी ॲड केलं सेकंड टाइमला, ते पण मी गरमच पाणी ॲड केलेलं होतं. आता तुम्हाला मी सांगते बघा, यामध्ये आता मी बघा ओलं खोबरं खवून घेतलंय. हे बघा, आता मी ओलं खोबरं खवून घेतलेलं ते घालून घेतलंय, असं घालून घ्यायचं आपण. यामध्ये तुम्ही जर कांदा खोबऱ्याचं वाटप पण टाकू शकता, शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता, पण एकदम अत्यंत सोप्या पद्धतीने मी ही भाजी केलेली आहे आणि खूप छान लागते भाजी. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने. खोबरं टाकल्यानंतर आपण दोन मिनिटं फक्त झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवर ठेवायचं आहे झाकण. हे पहा, दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. हे पहा, आपण डाळ आणि दुधी शिजला काय बघूया. डाळ तुम्हाला दाखवते शिजली की नाही ते बघा. हे बघा, मस्तपैकी डाळ शिजलेली आहे छानपैकी आणि दुधी दुधीसुद्धा छान शिजलं आहे बघा. हे बघा, दुधीचे पण दोन तुकडे झाले, म्हणजे छान शिजलेलं आहे दुधी आणि डाळ आपली. आता आपण गार्निशिंग करूया, कोथिंबीर घालून गार्निशिंग करूया. हे बघा, किती सुंदर अशी छान अशी भाजी झाली आहे, झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये झालेली आहे आणि खूप छान झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने. माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओ अजूनपर्यंत तुम्ही चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.